विवाह ही संस्कृती व संस्कार असेल तर एकमेकांचे मध्यस्थ बना, दलाल नव्हे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का? या प्रश्नांची उत्तरं वेगवेगळी असू शकतात. मात्र आजच्या धावपळीच्या युगामध्ये विवाह संस्थेकडून फसवणूक होत असताना आणि विवाह संस्थेकडं उपलब्ध होणारी बायोडाटा ह्या मोठ्या संख्येमध्ये बनावट असतात. त्यामुळं अशी फसवणूक टाळण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप हा एक चांगला पर्याय आहे. तेव्हा एकतर स्वतःचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यामध्ये ओळखीचे लोक जोडा किंवा प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्नाच्या दारात डाउनलोड करा आणि त्यावरील आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि स्वतः ॲडमिन बना. प्ले स्टोअरवर मराठा लग्न अक्षदा हे निशुल्क उपलब्ध आहे. दिवाळीनंतर लग्नसराईचा हंगाम सुरू होतो. उगाच इकडे तिकडे भटकत पैसे भरून कुणाच्याही नादाला लागू नका. आधी पडताळणी करा, खात्री करा. अशी कुठेही लग्न जुळत नसतात. आजच प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षदा त्या ठिकाणी मोफत स्थळे पहा. त्या ठिकाणी पूर्णपणे मोफत असलेले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि आपल्या जवळच्या मित्र नातेवाईकांना त्यामध्ये जो जेणेकरून फसवणूक करणारे दलाल त्यामध्ये समाविष्ट होणार नाहीत.